नाशिक महानगरपालिकेची महासभा उद्या होणार असून महासभेमध्ये उद्या महापौर तसेच नाशिकचे उपमहापौर ठरणार आहेत. यासाठी उद्या महानगरपालिकेमध्ये मतदान होणार आहे. दरम्यान महासभेचे जे सभागृह आहे ते गेल्या साडेतीन वर्षापासून बंद होते या आणि नवीन महानगर महापौरांच्या प्रतीक्षेत होते. दरम्यान नाशिक महानगरपालिका तर्फे हे जे सभागृह आहे याचे शोभीकरण करण्यात आलेले आहे. या ठिकाणी महापौरांची जी खुर्ची आहे या खुर्चीची रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. तसेच अनेक इलेक्ट्रिक सुविधा, स्पीकर इत्यादीची कामे मोठ्या प्रमाणात झाली असून हे सभागृह उद्या सभेसाठी तयार झालेले आहे. पुढील पाच वर्ष याच खुर्चीवरून नाशिकच्या विकासाची कामे होणार आहेत. दरम्यान उद्या महासभा होणार असून अधिकारी वर्ग तसेच नगरसेवकांमध्ये देखील आनंदाचे वातावरण आहे. पुढील पाच वर्षाचे नवीन कारभारी या सभागृहातूनच काम करणार आहे. या ठिकाणची डिजिटल व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक महानगरपालिका येथून.